घेऊनी अपार हेर धावती ते क्षणी, देशोदेशी जावोनी निघा म्हणती सत्वर.
गोपाल कृष्ण भगवान की जय. असो ग्रंथकर्ते श्रीधर स्वामी या पावन पवित्र असलेली पांडव प्रतापाची कथा सांगत असताना सांगू लागले की आता धर्मराजाच्या आज्ञेनं, भगवान श्रीकृष्णाच्या आज्ञेनं धर्मराजांनी सर्व या पृथ्वी तलावरच्या राजांना पत्र लिहिले किंवा आता आणि ते पत्र घेऊन धर्मराजाचे दूत गडबडीनं प्रत्येक राज्याकड गेल्या जाऊ लागलेले.
दुर्योधने पत्रे पाठवून सत्वर राजे आणले छत्रधर, दळे मिळाले अपार कुंजरपुरा भोवती.
अहो इकडं धर्मराजांनीही पत्र पाठविले ते विराट नगरीमधून, उपलव्य नगरीमधून, आणि तिकडं दुर्योधनानंही हस्तिनापुरामधून आपल्या राजचिन्ह अंकित पत्र लिहिले. आणि जे आपले मांडलिक राजे होते, जे मित्र राजे होते, त्या राजांना पत्र पाठविले आणि युद्ध करण्यासाठी त्यांना त्या दुर्योधनानं सुद्धा बोलावून आणलेलं आहे.
पांडव प्रिय जे का नृपती ते विराट नगराप्रती जाती, त्या सामोरा जाऊन प्रीती धर्म आणि अत्यादरे.
अहो या युद्ध करण्यासाठी धर्मराजांनीही पत्र पाठविले आणि बऱ्याचशा राजांना बोलवून घेतलं. दुर्योधनानंही पत्र पाठविले, त्याच राजांना बोलवून घेतलं. दोघाचेही पत्र गेले, पण ज्या राजाच्या मनामध्ये इच्छा होती की आपण धर्मराजाला मदत करावा किंवा धर्मराजा आपला राजा व्हावा, तेवढे राजे धर्माकडे एकलव्य नगराला आलेले. आणि जे राजे दुर्योधनाला राजा व्हावा इच्छा मनात इच्छा होती ते राजे हस्तिनापुराकडं दुर्योधनाकडं गेलेले.
द्रुपद म्हणे उपाध्याया लागून 84 यवनीत दिव्यरत्न नरदेह परम पावन श्रेष्ठ ब्राह्मण त्यात तोची.
मग असे सर्व या दुर्योधनानं पत्र पाठवून राजे बोलून घेतले. पण एकलव्य नगरीमधून द्रुपद राजानं जो आपला पुरोहित ब्राह्मण होता त्या पुरोहिताला बोलून घेतलं आणि त्यांना सांगू लागलेत की हे पुरोहिता, हे ब्राह्मण देवा, अहो या असणाऱ्या सृष्टीवर 84 लाख योनिता, आणि त्या सर्व 84 लाख योनीमध्ये सर्वांमध्ये श्रेष्ठ असलेली ही मनुष्य योनी. आणि त्या मनुष्य योनीमध्ये सुद्धा तुम्ही उच्च वर्णाच्या असलेले, उच्च वर्णामध्ये ब्राह्मणाचा वर्ण आहे तुमचा, म्हणजे तुम्ही त्या मानवाच्या योनीतही श्रेष्ठ आहेत. असे तुम्ही श्रेष्ठ विद्वान ज्ञानी आणि सर्व चराचरामध्ये फक्त ब्रह्मच बघणारे असे तुम्ही ब्राह्मण आहेत. अशी स्तुती त्या ब्राह्मणाची द्रुपद राजे करू लागलेले.
त्याही वरी तू ब्रह्मवेत्ता वेदज्ञ बुद्धीने कवी गुरु समान, तुझ साहे ते पूर्ण विदुरासे धर्मात्मा.
हे देव ब्राह्मण देवा, अहो तुम्ही कसे ब्राह्मण आहेत, पुन्हा वेदाज्ञ वेदाचं ज्ञान असलेले वेदाज्ञ ब्राह्मण आहेत, शास्त्राचं शास्त्रीय ज्ञान असलेले असे तुम्ही श्रेष्ठ ब्राह्मण आहेत. आता तुम्ही इथून हस्तिनापुराला जाणार आहेत आणि हस्तिनापुरामध्ये गेल्याच्या नंतर त्या ठिकाणी सर्व वेदाचं ज्ञान असलेले तुमच्या इतकेच विद्वान असलेले फक्त विदुर आहेत, असे द्रुपद राजे त्या ब्राह्मण देवाला सांगू लागले.
तो वरी आम्ही दळे येथे मेळवितो सकळे, मग धावत मग शिष्यासहित ते वेळे विप्र गेला गजपुरा.
मग अशी द्रुपद राजानं त्या ब्राह्मण देवाला सर्व यथासांग जे काही कार्य आहे त्या कार्याचं निवेदन केलं आणि कार्य निवेदन केल्याच्या नंतर ते उपाध्याय ब्राह्मणदेव आपला शिष्य समुदाय घेतला आणि हस्तिनापुराकडं जाऊ लागलेले आहेत, गेलेले आहेत. आणि इकडं धर्मराजांना जे पत्र पाठवून ज्या सृष्टीवरले जे काही मित्र राजे होते त्या मित्र राजांना बोलावून घेतलं.
द्वारकेसी सुभद्रापती पाटवी सत्वर धर्मरपती, दुर्योधन समीर गती त्याही पुढे धावत.
अहो धर्मराजानं या सर्व पृथ्वीचे जे काही राजे होते त्यांना बोलविण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारचे दूत पाठविले, पण आपला असणारा देवाधिदेव, आपलं संरक्षण करणारा, आपल्याला आंतरबाह्य रक्षण करणारा असा भगवान परमात्मा श्रीकृष्ण हे आराध्य दैवत होते आणि त्यांना आणण्यासाठी किंवा त्यांना निरोप देण्यासाठी स्वतः दूत पाठविला नाही, तर त्यांचाच सखा असलेला अर्जुनाला त्यांनी भगवान श्रीकृष्णाकडं पाठविलं.
भगवान श्रीकृष्णाकडे ज्यावेळेस अर्जुनाला पाठविलं त्यावेळेस दुर्योधन सुद्धा हस्तिनापुरामधून भगवान श्रीकृष्णाकडं गडबडीनं जाऊ लागलेले.
कापट्य निधी सुयोधन त्वरे प्रवेशला कृष्ण सदन, ते जाणोनी शतपत्र नयन निद्रा करीत निजसेजे.
अहो, ज्या वेळेस दुर्योधन गडबडीनं भगवान श्रीकृष्णाकडं जाऊ लागले, तो अगोदरच कपटी दुराचारी होता. त्याच्या मनात भावना होती की मी जाण्याच्या अगोदर अर्जुन एखाद्या वेळेस भगवान श्रीकृष्णाकडं जाईल, त्याच्यासाठी त्यानं गडबड केली आणि गडबडीनं तो द्वारकेला भगवान श्रीकृष्णाकडं गेलेला आहे.
तो तेथे आला दुर्योधन म्हणे हा गोवळा छत्रहीन, मी याचे पायथ्या बैसेन हे कालत्रयी घडेना.
मग ज्या वेळेस दुर्योधन गडबडीनं हस्तिनापुरा द्वारकेकडं भगवान श्रीकृष्णाकडं येऊ लागले त्यावेळेस भगवंतानं त्यांना मनामध्ये मनोमन जाणलं की आता इकडं दुर्योधन येऊ लागलेला आहे. आणि हे भगवंतानं जाणलं आणि भगवान आपल्या पलंगावर झोपले. झोपल्याचं सोंग केलं आणि तितक्या वेळेमध्ये तो दुर्योधन भगवान श्रीकृष्णाच्या महालामध्ये आले आणि महालामध्ये आल्या आल्या त्या दुर्योधनानं भगवंताला बघितलं तर भगवंत झोपलेले होते. झोपले नव्हते, झोपीचं नाटक केलं होतं. पण हे दुर्योधन आला आणि म्हणला, हे काय म्हणला, गवळ्याचं पोरग आहे आणि ह्या गवळ्याच्या पोराला आणि मी काय त्याच्या पायथ्याला बसणार नाही, मी एक छत्री राजा आहे आणि राजा त्यांच्या पायथ्याला बसणार नाही, असा मनात विचार दुर्योधन करू लागलेला आहे.
उषाकडे जाऊन सत्वर बैसला तो दुष्ट गांधार, तो सवेची पातला सुभद्रावर तव तो पायथ्या बैसला.
अहो, ज्या वेळेस त्या दुर्योधनाच्या मनामध्ये विचार केला की ह्या भगवंता कृष्णाला राजा नाही आणि मी ह्याच्या पायथ्याकडे बसणार नाही, मग दुर्योधन उठला आणि भगवंताच्या उशाकडल्या बाजूला जाऊन बसलेला आहे. दुर्योधन उशाकडे बसला तितक्या टायमामध्ये पाठीमागून अर्जुन आला आणि अर्जुन आल्यावर भगवंताला झोपल्याला बघून अर्जुन भगवंताच्या पायाजवळ बसलेला आहे.
ध्वज वज्र ऊर्ध्व रेखा समवेत जे तळवे सुंदराती आरक्त, सनकादिक जे हृदय ध्यात विलोकित पार्थ प्रीतीने.
अहो, ज्या वेळेस अर्जुन आला आणि भगवंताच्या पायाजवळ बसला, त्यावेळेस त्या असणाऱ्या अर्जुनानं मनोमन भगवंताच्या पायाचं दर्शन घेतलं आणि पायाला निळू लागलेला अर्जुन की त्या भगवंताचे पाय इतके सुकुमार आहेत, त्या गोऱ्या पायावर भगवंताच्या वज्र, त्रिशूळ असे असणारे बरेचसे आयुध्य 10 अवतारामधले आयुध्याचं पायावर उमटलेले आहेत. असे भगवंताचे पाय की जे पाय जे सनकादिक ऋषीत किंवा जे महान महान ऋषीत, त्या महान महान ऋषीला सुद्धा भगवंताच्या पायाचं दर्शन भेटत नाही. असे भगवंताचे पाय की अर्जुन त्या पायाजवळ बसले आणि त्या पायालाच न्याहाळून दर्शन घेऊ लागलेले.
कोण वर्णी चरण रजाची थोरी उद्धरली कमलोद्भव कुमारी केली कुब्जा दिव्य नारी स्पर्शोनिया चरण रजे.
अहो, त्या असणाऱ्या भगवंताचे पाय आणि त्या पायावरल्या धुळीचं वर्णन आतापर्यंत कुणी करू शकले नाहीत. इतकी त्या भगवंताच्या पायावरची धूळ पावन पवित्र आहे की ज्या धुळीनं धूळ भगवंताच्या पायावरली धूळ एका दगडावर पडली आणि त्या दगडातून उद्धार होऊन एक अहिल्याचा उद्धार झाला.
अहिल्याचा उद्धार म्हणजे काय? श्रीकृष्णाच्या पायाची धूळ पडून काय रामाच्या पायाची का त्यांच्या?
आणि त्या भगवंताच्या पायाच्या धुळीनं भगवंता ज्यावेळेस भगवान श्रीकृष्ण मथुरेत आले आणि मथुरेत आल्यावर त्या कुब्जानं भगवंतानं त्या कुब्जेची भेट घेतली आणि तिची भेट झाली. त्या कुब्जेचा पायाचा स्पर्श झाल्यावर कुब्जा असलेली 8 जागेवर वाकडी असलेली कुब्जा पण भगवंतानं सुंदर तिचं स्वरूप निर्माण केलं. अशा त्या असणाऱ्या भगवंताच्या पायाचं वर्णन कोण करू शकणार आहे? पण त्याच पायाजवळ अर्जुन बसले आणि भगवंताचं पायाचं न्याहाळू लागलेले.
वृंदावनीचे तृणपाषाण उद्धारिले चरणी चालून बळीराज नेऊन रसातळा स्थापिला.
अहो, काय त्या भगवंताच्या पायाचं वर्णन किंवा त्याचे काय महत्त्व आहे की त्या भगवंताच्या पायांच्या स्पर्शानं वृंदावनामधले जे काही महान महान ऋषी दगडाच्या स्वरूपामध्ये येऊन बसले होते, झाडाच्या स्वरूपामध्ये येऊन बसले होते, त्या सर्वांचा उद्धार त्या भगवंताच्या चरण स्पर्शानं किंवा धुळीनं केलेला आहे. आणि असे असणारे भगवंताचे पवित्र पाय एका पायामध्ये बळीसारख्या दैत्याला पाताळामध्ये घातलं. असं त्या भगवंताच्या पायाचे महत्त्व आहे आणि त्या महत्त्व असलेल्या पायाला स्वतः अर्जुन जवळ बसून त्या पायाला न्याहाळू लागलेले.
ते.